अरे बापरे, मिरची आणि चीज! मला तर वाटतं हे कॉम्बिनेशन मुळात तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं असेल आणि हे पहिल्यांदाच पाहणारं कॉम्बिनेशन मिरच्या तेलात आणि सोबत चीजसुद्धा. तेलामध्ये मिरची आणि चीज तर टाकणार याची गॅरंटीचे. व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्की काय रेसिपी आहे, कशी केली आहे आणि कशी लागणार आहे, कशी दिसणार आहे ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हा सगळ्यांना आवडणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे जिन्नस लागणार आहेत ते म्हणजे चीज आणि मिरची. आता मिरची इथे मी बघा कशी पोपटी आणि मोठी घेतलेली आहे, म्हणजेच ही मिरची जास्त तिखट नसते. आपण तळण्यासाठी नेहमी ज्या मिरच्या आणतो ना त्या मिरच्या आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल जर लहान मिरची असेल आपली नेहमीची वापरातली तर ती चालेल का? तर नाही, ती मिरची इथे चालणार नाही. आपल्याला या रेसिपीसाठी थोड्या मोठ्याच मिरच्या हव्या आहेत. यापेक्षाही थोड्या मोठ्या मिरच्या येतात ज्या जाड असतात, त्या घेतल्या तरी चालेल, पण अगदीच बारीक मिरची इथे वापरू नका. तर पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला 2 चीजच्या स्लाइस घ्यायच्या त्या. आता जर तुमच्याकडे मोठं चीज असेल तर पुढे मी दाखवणार आहे या चीजचा आपण वापर कसा करणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या अंदाजाने चीज तुम्ही घेऊ शकता. तर पहा, इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यावरती चीज. आता हे चीज आणि मिरची तेलात जाणार, पण कशा पद्धतीने ते सुद्धा दाखवते. आपण चीजची डायरेक्ट अख्खी वडी तेलात नाही घालणार आहोत, याला कट करूया आणि मग तेलात घालूया. तर पहा, आता व्हिडिओ दाखवतीये ना त्या पद्धतीने हे चीज आपल्याला कट करून घ्यायचे. अगदीच पातळ कट करायचं नाहीये आणि खूप जास्त जाडही ठेवायचं नाहीये. अशा पद्धतीने मी हे चीज कट करून घेतेय. मी संपूर्ण चीज कट करून घेतेय तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आवर्जून हक्काने व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर पहा, इथे तुम्ही व्हिडिओला लाईक करेपर्यंत आणि सबस्क्राईब करेपर्यंत आपलं चीज मस्त असं एकसारखं कट झालेलं आहे. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण चीज कट करून घेतलं. जर तुमच्याकडे चीज नसेल तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता, ते कसं पुढे सांगणार आहे, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. पहा, हळद घेतली, थोडंसं लाल तिखट, कलरसाठी बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि अगदी चिमूटभर मीठ. मीठ खूप कमी घेतलेलं आहे कारण जे चीज आहे त्यामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ शक्यतो इथे थोडं कमी वापरायचं. आता हे चीज आपल्याला यामध्ये छान असं कोट करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने हा जो मसाला आहे ना हा आधी हाताने एकजीव करून घ्यायचा आणि त्यानंतर यात चीज घालून छान असं कोट करून घ्यायचं.
ही प्रोसेस मात्र स्किप करू नका. आता जर तुमच्याकडे चीज नसेल ना तर ही प्रोसेस तुम्हाला करायचीच नाही आहे. यानंतरची जी काही आपण प्रोसेस करू ना ती करायची आहे. तर पहा इथे मी मस्त असं चीजला मसाला लावून ठेवला आहे. आता आपण हे जरा वेळ साईडला असंच ठेवून देऊया आणि या मिरच्यांचं काय करायचं ते पाहूया. सर्वप्रथम ह्या मिरच्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या, त्यानंतरनं कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्या. मिरची अजिबात ओली नको आहे आपल्याला, छान अशी कोरडी करून घ्यायची. आता व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने ही मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. हा व्हिडिओ खूप काळजीपूर्वक आणि सविस्तररित्या पहा, म्हणजे तुमची रेसिपी फसणार नाही. रेसिपी करायला खूप सोपी आहे, पण स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट फॉलो केली तर ती अजिबात फसणार नाही याची गॅरंटीसुद्धा आहे. पहा इथे मी एक मोठी मिरची घेतलेली आहे, त्याला मधनं कट दिला, त्याच्या आतल्या बिया जितक्या शक्य होतील तितक्या काढून टाकल्या. आता ही मिरची खूप मोठी होती म्हणून ह्याला मी 3 कट दिलेले आहेत. बघा ही दुसरी मिरची खूप जास्त मोठी नाही आहे, त्यामुळे आता आपण याला 2च कट देऊया. जर तुमच्या मिरच्या खूप अशा लांब लांब असतील तर 3 कट द्या किंवा 2 द्या, किंवा तुम्ही अखंड अशी ठेवली तरीसुद्धा चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कट कशी करायची ते ठरवू शकता. इथे पहा मी संपूर्ण मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, एका कढईमध्ये छान तेल गरम करून घ्यायचे. तेल छान गरम व्हायला हवं बरं का. तेल गरम झालं की या मिरच्या या तेलामध्ये सोडून घ्यायच्या. आता तुम्ही म्हणाल अरे बापरे, चला आता मिरच्या तर तेलात गेल्या म्हणजे आता ह्याच्या मागे लगेच चीजसुद्धा तेलात जाईल, तर असं नाही आहे. आधी आपण ह्या मिरच्या छान तळून घेऊया, म्हणजे आपली जी मिरची आहे ना ती खाताना कच्ची लागणार नाही. त्यासाठी बघा मीडियम फ्लेमवर आधी मिरच्या मस्त तळून घ्यायच्या, मध्ये मध्ये हलवत राहायच्या म्हणजे त्या सगळीकडून एकसारख्या तळल्या जातील. कदाचित तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडा आवाज येत असेल तर त्यासाठी खरंच सॉरी, कारण आमच्या इथे थोडं साईडला काम चालू आहे आणि व्हिडिओ एडिटिंगला मग अजिबात वेळ भेटत नाही, त्यामुळे बऱ्याचदा व्हिडिओमध्ये थोडा आवाज येत असतो, थोड्या दिवस ॲडजस्ट करा. तर पहा इथे मी अशा पद्धतीने ह्या मिरच्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त तळून घ्यायच्या आणि तेल संपूर्ण निथळून घ्यायचं. अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये ह्या मी संपूर्ण मिरच्या काढून घेते. आता गॅस जरा वेळ बंद करूया आणि पुढची कृती करून घेऊया. जरा वेळ गॅस बंद करायचा आहे म्हणजे नंतर पुन्हा गॅसचा वापर आपण करणार आहोत. तर पहा इथे मी काय केलंय, मिरच्या थंड होतात ना तोपर्यंत आपल्याला एका मोठ्या पसरट भांड्यात किंवा बाऊलमध्ये थोडं बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये किंचित हळद घालायची, खूप जास्त नाही घालायची, हळद अगदी थोडीशी घालायची. त्याचबरोबर एक लहान चमचाभर इथे मी ओवा हातावरती क्रश करून घातला. ओवा आवर्जून घाला म्हणजे ही मिरची आणि बेसन पीठ आपल्या पोटाला बाधणार नाही.
तर पहा, ओवा घातल्यामुळे खरंच पोटाला अजिबात मिरची किंवा बेसन पीठ बाधत नाही. कोथिंबीर घातली आणि चवीनुसार मीठ घातलं. मीठ कमी घालायचं. हे बॅटर आपण मिक्स केल्यानंतर त्याची क्वांटिटी कमी होते, त्यामुळे मीठ बेतात घाला. अजिबात खारट होता कामा नये. आपण यामध्ये चीजचा वापर करणार आहोत. आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. पहा, बेसन पीठ इथे मी हाताने मिक्स करते, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्पूननी किंवा फॉगनी तुम्हाला आवडेल त्याने तुम्ही हे बेसन पीठ मिक्स करू शकता. मी शक्यतो हातानेच मिक्स करते, म्हणजे मला ते कम्फर्टेबल होतं आणि छान असं मिक्स करता येतं. आता इथे मला पीठ थोडं कमी वाटलं मिरच्यांच्या क्वांटिटीत, म्हणून मी पुन्हा थोडंसं पीठ वाढवले आणि यामध्ये चिमूटभर पुन्हा मीठसुद्धा घालून घेतले नंतर. आता हे सगळं आपण थोडंसं पाणी घालून ना मिक्स करून घेऊया. ह्याच्या ज्या गाठी आहेत त्या संपूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आणि हे पीठ कमीत कमी 1.5 ते 2 मिनटं तरी फेटून घ्यायचं. छान फेटून घेतल्यामुळे आपण जो पदार्थ पुढे करणार आहोत ना, चीज, मिरची आणि हे पीठ वापरून, तो पदार्थ आपला खूप कमाल होतो. त्यामुळे शक्यतो कमीत कमी 2 मिनटं तरी हे पीठ छान फेटून घ्या. पहा, इथे मी 2 मिनटं पीठ एकसारखं असं फेटून घेतलं, तोपर्यंत मिरच्या थंड झालेल्या आहेत. आता काय करायचं, ह्या मिरच्या बघा अशा ओपन आहेत ना, यामध्ये आपल्याला हे चीज एक एक करून भरून घ्यायचे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच पाहिली नसेल. बरं, आता ही संपूर्ण तयार झाल्यानंतर पहा कशी दिसतीये. त्यानंतर ना तुम्हाला आयडिया येईल की ही खायला किती कमाल लागत असेल. आणि मी खात्रीने सांगते, हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर ना तुम्ही लगेच किचनमध्ये जाल आणि ही रेसिपी करायला घ्याल. बरं, मिरच्या नसतील तर आवर्जून मिरच्या घेऊन याल आणि ही रेसिपी कराल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर कराल याची सुद्धा मला गॅरंटी आहे, कारण खरंच ही मिरची, अशी मिरची तुम्ही कधीच केली नसेल, कधीच कुठे पाहिली नसेल, ऐकलीही नसेल. आता पाहिली नाही, केली नाही, ऐकली नाही तर खाणार तरी कुठून ना, कधी खाल्लीही नसेल. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांना ही मिरची खूप आवडेल. पाहुणे आल्यावर आवर्जून करावी अशी ही रेसिपी आहे. किंवा काही सण असेल, कार्यक्रम असेल किंवा तुमच्याकडे जर काहीतरी स्पेशल असं काही असेल त्यावेळेस नक्कीच तुम्ही ही मिरची करू शकता. पहा, अशा पद्धतीने मी छान अशा या मिरच्यांमध्ये हे चीज भरून घेतलेलं आहे. संपूर्ण मिरच्यांमध्ये इथे मी चीज भरून घेतलं. आपण ज्यावेळेस मिरची कट करतो ना त्यावेळेस मिरच्या मोजून घ्यायच्या की किती आहेत, त्या पद्धतीने आपल्याला चीज कट करून घ्यायचे. म्हणजे मग आयत्या वेळी तुमचं गोंधळ होणार नाही, एकसारख्या तुम्हाला मिरच्यासुद्धा भेटतील आणि चीजसुद्धा. आता ही एक मिरची घ्यायची, त्या पिठामध्ये छान घोळवून घ्यायची आणि त्यानंतरनं व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने तेलात सोडून घ्यायची. इथे मी नंतरनं गॅस पुन्हा चालू केला होता. मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं. अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे तेल, मीडियम फ्लेमवरती छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरनं एक एक करून ही मिरची तेलामध्ये सोडून घ्यायची. आता तेलात सोडत असताना जी चीजची बाजू आहे ना ती वरच्या साईडला ठेवायची, म्हणजे मग हे चीज डायरेक्ट असं तेलामध्ये पडणार नाही.
आता तुम्हाला वाटेल हे चीज मेल्ट होईल किंवा काहीतरी प्रॉब्लेम होईल का, तर बघा मी तुम्हाला संपूर्ण मिरच्या तळताना अगदी सविस्तर व्हिडिओ दाखवलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी तुमची अजिबातच फसू शकत नाही. अशा पद्धतीने एकदा ही मिरची करून पहा. केल्यानंतर मला आवर्जून कमेंट करून कळवा की तुम्हाला ही मिरची भजीची रेसिपी कशी वाटली. या रेसिपीला तुम्ही काय नवीन नाव द्याल ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा, कारण तुम्ही खूप छान छान नाव सजेस्ट करत असता आणि ती सगळीच नावं मला खूप आवडतात. त्यामुळे नक्की मला सजेस्ट करा की तुम्ही या मिरची भजीला काय नाव देणार. पहा, मीडियम फ्लेमवरती मस्त अशी ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान अशी बघा तळली गेली आहे ती. वरचा जो लेअर आहे ना तो छान कुरकुरीत आणि आतमधून मस्त चीजी अशी ही मिरची तयार झालेली आहे. संपूर्ण तेल निथळून घेऊया आणि एका प्लेटमध्ये ही मिरची काढून घेऊया. त्याचबरोबर बघा मी आता बाकीच्या सुद्धा मिरच्या इथे या तेलामध्ये तळून घेते. खूप कमाल होते, खरं सांगते. ज्या दिवशी तुम्ही ही मिरची ट्राय कराल ना त्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ शोधाल आणि मग मला कमेंट कराल की ताई आम्ही ट्राय केली आज आणि खरंच खूप छान झाली होती. त्यासाठी काय करावं लागेल, हा व्हिडिओ संपूर्ण पाहाच, पण व्हिडिओला लाईक करून ठेवा म्हणजे व्हिडिओ तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे माझं चॅनल शोधायला तुम्हाला जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत. तुमच्या मित्रमैत्रिणींना जर असं चमचमीत चटपटीत खायला आवडत असेल ना तर नक्की माझं चॅनल रेकमेंड करा. आपल्या चॅनलवरती भरपूर व्हायरल रेसिपीजसुद्धा आहेत. त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही रेसिपीज हव्या असतील त्या सगळ्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. आपलं चॅनल जुनंसुद्धा आहे, त्यामुळे बऱ्यापैकी आपल्याकडे रेसिपीचा साठा आहे. नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि फ्रीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला कोणतेही शुल्क लागणार नाही आहेत. नक्कीच सबस्क्राईब मात्र आवर्जून करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पहा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला मिरची इथे कट करूनसुद्धा दाखवते. बरं हा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मिरची शक्यतो गरम गरम खायची. खूप थंड झाल्यानंतर ना ह्यातलं जे चीज आहे ना ते मेल्ट झालेलं चीज पुन्हा सेट होतं आणि मग तो जो असा क्रीमी असा चीजी तो तुम्हाला फ्लेवर यामध्ये मिळणार नाही जर खूप थंड झाल्यानंतर तुम्ही मिरची खाल्लीत तर. असं गरम गरम असताना खाल्लं ना खरंच खूप कमाल लागते. जेवताना जर या मिरच्या ताटात असतील ना तर खात्रीने सांगते तुम्ही जास्तीचं जेवण कराल. किती मस्त झाली आहे पहा. पहा आता ती एकदम गरम मिरची होती ती मी तुम्हाला तोडून दाखवली आणि हा आपण आधीचा घाणा काढलेला आहे तर ही मिरची मी तुम्हाला तोडून दाखवली. पहा चीज थोडं इथे घट्ट व्हायला लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्यामुळे शक्यतो ह्या मिरच्या अशा गरम गरम काढायच्या आणि लगेच जेवायला घ्यायचं. माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. बरं ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही ही रेसिपी करून पाहणार की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. चला उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.